नांदगाव खंडेश्वर नगरपंचायत निवडणूकसाठी अर्ज छाननी प्रक्रिया पूर्ण झाली असून आता निवडणुकीच्या लढाईला अधिकृत सुरुवात झाली आहे. नगराध्यक्ष पदाकरिता प्राप्त झालेल्या चौतीस ऑनलाईन अर्जापैकी फक्त अकरा अर्ज प्राप्त ठरले आहेत. पात्र ठरलेल्या उमेदवारांमध्ये पाठक स्वाती राजेश भाजपा, अब्दुल आसमा परवीन मोहसिन मार्क्सवादी, मारोटकर प्राप्ती विलास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, फौजिया तबस्सुम मोहम्मद जावेद शरदचंद्र पवार गट, मारोटकर कल्पना अमोल एनसीपी, जाधव वीना निशांत काँग्रेस, ठाकरे निलिमा ओंकारराव अपक्ष, धांडे गायत्री विलास युवा स्वाभिमान, ब्राह्मणवाडे हर्षणा अविनाश नॅशनल काँग्रेस पार्टी, नुजहत जहाँ सय्यद शोएब अहमद अपक्ष, शिंदे सुरेखा दीपक अपक्ष. या दरम्यान सदस्यपदाकरिता एकूण एकशे बावन्न ऑनलाईन अर्ज जमा झाले होते. मात्र प्रत्यक्षात सत्याऐंशी अर्ज दाखल झालेत आणि छाननीनंतर अठ्याहत्तर अर्ज वैध ठरले आहेत. अर्ज छाननीनंतर राजकीय समीकरणांना आता वेग आला असून पक्षांनी प्रचाराची रणधुमाळी सुरू केली आहे. कोण उमेदवार बनणार नगराध्यक्ष, कोण साधणार बहुमत? नांदगाव खंडेश्वर नगर पंचायत निवडणुकीकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे.